सर्वात महानतेचं कार्य म्हणजे स्वतःचे अवगुण मान्य करणे. याउलट सर्वात तुच्छ कार्य म्हणजे स्वतःची महिमा गात राहणे. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. जिथं आवाजाचा अर्थ समजतो तिथं शब्दांचा अर्थ समजून घ्यायची गरज पडत नाही. संघर्षाला हसत सामोरे जा, कारण अवघड वाटणारा रस्ता पार केला की आळस, थकवा येणार नाही. मरणाच्या दारात पण ताठ उभं राहा, कारण संघर्षाच्या काळात सोसलेल्या वेदना ह्या मरणाच्या वेदनेपेक्षा कितीतरी असह्य असतात. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर त्याचे अर्थ समजतात. कधी कधी मजबूत हातांनी पकडलेली बोटेसुद्धा सुटून जातात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. एक क्षण हसवून जाईल तर दुसरा क्षण रडवून जाईल. या जीवनरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला शिकवून जाईल. स्वतःला ओळखले की निवडलेले रस्ते अनोळखी वाटत नाहीत. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं. काही गोष्टी बाहेर मिरवण्यापेक्षा मनात गिरवल्या की जास्त समाधान देतात. लागलेली भूक, फाटलेला खिसा, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक आयुष्य जगण्याची कला शिकवते. रेल्वेचे रूळ हजारो किलोमीटर अंतर साथ साथ चालतात, पण ते जवळ मात्र कधीच येत नाहीत. त्याचप्रमाणे कोणीतरी स्वतःचं अस्तित्व विसरल्याशिवाय त्याला दुसऱ्याशी एकरूप होताच येत नाही, हेही तितकंच खरं आहे. आयुष्यात नेहमी सांभाळून चालायचं असतं. कोणी कौतुक केलं की हुरळून जायचं नसतं, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे कधीच विसरता कामा नये. समाधानी जीवन जगण्यासाठी माणसाने फक्त दोन गोष्टी कधी विसरायच्या नाहीत. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचं नाही. सत्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्याने त्याला कशाचीही भीती नसते. एखाद्या वाक्याने कुणाला आनंद होत असेल, मानसिक समाधान मिळत असेल तर ते वाक्य देखील प्रार्थनाच असते. तोल सांभाळता आला नाही तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे.
सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृतीतून घडत असतं. एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्याच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातला चांगलेपणा पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचा मोठेपणा तुमच्यामध्ये आहे. आयुष्य सोपं करायचं की अवघड हे आपल्याच हातात असतं. फक्त आयुष्य जगताना त्यात थोडा विचार आणि काही बदल मात्र आवश्यक असतात. आयुष्य एक खेळ आहे. आपण ठरवायचं की आपण खेळाडू बनायचं का एक खेळणं. जरुरीचे नाही लोकांनी आपल्याला समजून घ्यावं. तराजू वजन दर्शवते, दर्जा नाही. साठवून ठेवलेल्या भावनांचा एकदा का उद्रेक झाला तर त्याचे होणारे परिणाम भयंकर असतात. बापाच्या पैशावर माज करणारी मुले असतात, पण मुलांच्या पैशावर माज करणारा बाप नसतो.